इचलकरंजी शहरासह ग्रामीण भागामध्ये गेल्या 2 दिवसापासून कधी संततधार तर कधी मुसळधार सततच्या पडणाऱ्या पावसामुळे नागरिक हैराण झाले आहेत. गेल्या 3 दिवसापासून इचलकरंजी शहरात पावसाने हजेरी लावली आहे. कालपासून तर अक्षरशः जुलै महिना चालू आहे की काय असे वाटू लागले आहे. आभाळामुळे सूर्यदेवाचे दर्शनही दुर्लभ झाले आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे नागरिकांना घरातून बाहेर पडणे मुश्किल बनले असून रस्ते ओसाड पडले आहेत. काही भागात विद्युत पुरवठा खंडित झाल्याने महावितरणचे कर्मचारी भर पावसात आपले कर्तव्य बजावत आहेत. शहरातील सकल भागामध्ये पाणी साचल्यामुळे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत होती. त्यामध्ये उत्तम प्रकाश थिएटर समोर असणाऱ्या विकली मार्केट येथे पंचवटी ते 3 बत्ती 4 रस्त्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणी मोठ्या प्रमाणात साचले होते. वाहनधारक त्यातूनच मार्ग काढून जात होते. दरम्यान सतत पडणाऱ्या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला असल्याने नागरिकांनी गरम कपडे परिधान करून थंड पदार्थापासून दूर राहिले पाहिजे असा सल्ला वैद्यकीय तज्ज्ञांकडून दिला जात आहे.